या जादुई बियांचा चहा एक वेळ घ्या, सर्दी खोकला कप ताप त्वरित गायब होईलच, पण प्रतिकारशक्ती अनेक पटीनं तुमची वाढेल. रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्याच्या या जादुई बिया आहेत. अँटीबायोटिक, अँटी व्हायरल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म या बियांमध्ये असल्यामुळं रोगप्रतिकारशक्ती प्रचंड वेगाने तुमची वाढणार आहे आणि सर्दी खोकलासारखे जे आजार आहेत ते तर पळूनच जातील, तुमच्यापाशी येणार पण नाही. मानसिक ताणतणाव कमी होईल. मंडळी, त्वचेचे विकार असतील त्यावर सुद्धा या बियांचा उपयोग आहे. सायनस किंवा कप असेल तो गायब होतो. जखमांच्या ज्या व्रण आहेत ते सुद्धा गायब करण्याची ताकद या बियांमध्ये आहे. पचनतंत्र सुरळीत करते, वजन कमी करते आणि म्हणून मंडळी या बियांचा घरगुती उपाय तुमच्यासाठी खरं तर खूप फायदेशीर ठरणार आहे. यासाठी आपण या बियांचा चहा करणार आहोत. कसा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा चहा कसा करायचा व्यवस्थित प्रत्येक स्टेप बाय स्टेप पाहून घ्या आणि तो चहा कधी घ्यायचा, कुणी घ्यायचा, कुणी घ्यायचा नाही याबद्दल सविस्तर माहिती मी व्हिडिओमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी काय करायचं, एक ग्लास पाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर मंडळी बघा, चहा आहे परंतु तो काढा आपल्याला बनवायचा आहे. काढा असा असतो की जोपर्यंत आपल्याला ते जे आपण पदार्थ त्यामध्ये टाकणार आहे पाण्यामध्ये, त्या पाण्यामध्ये त्या सर्व पदार्थांचा अर्क उतरला पाहिजे. जास्तीत जास्त आपल्याला उकळून घ्यायचे. हे गरम करायला ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे दोन काळी मिरी. बघा, काळी मिरी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये सहज उपलब्ध होणारी गोष्ट आहे. काळी मिरी दोन टाकायची, त्यानंतर त्याचं चूर्ण करून टाकलं तरी चालेल. त्यानंतर आपल्याला अद्रकचा एक छोटासा तुकडा आपल्याला त्याच्यात टाकायचा आहे. तोही तुकडा तुम्ही एक बारीक करून टाका किंवा तसा टाका, कारण आपण जास्त उकळी येऊ देणार आहे, त्यामुळं अद्रकचा अर्क त्यामध्ये उतरणारच आहे. त्यानंतर दोन लवंगा टाकायच्या आहेत. लवंग घेताना मात्र त्याला ते जे व्यवस्थित त्याचे बघा जे दोन्ही साईडला जे डोळे आहेत ते डोळा व्यवस्थित असला पाहिजे. दोन लवंगा आपल्याला टाकायचे. त्याच्यानंतर छोटासा दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. जास्त प्रमाणात टाकू नका, जे प्रमाण सांगितले त्या पद्धतीने असा छोटासा तुकडा आपल्याला दालचिनीचा त्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आपण व्हिडिओ आजचा व्हिडिओचं केंद्रच आहे त्या बिया, जादुई बिया. त्या आहे मंजिरी, तुळशीच्या मंजिरी, तुळशीच्या बिया आहेत. आणि या बिया आपल्याला एक अर्धा चमचा, एक चमच्यापर्यंत आपल्याला या टाकायच्या आहेत आणि व्यवस्थित हे पाणी उकळू द्यायचं आहे. तर मंजिरीच्या बिया ह्या आपल्या आरोग्यासाठी फार फायदेशीर आहे. बाकी पदार्थ टाकले त्यांचे गुणधर्म आपणास माहीतच आहे, परंतु या मंजिरीसुद्धा अँटीबायोटिक, अँटीव्हायरल, अँटीबायोटिक गुणधर्म याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असतात. प्रतिकारशक्ती झटपट वाढवण्याचं कामसुद्धा या बिया करत असतात. तर मंडळी, हा जो चहा आहे, हा जो काढा आहे आपल्याला चांगल्या पद्धतीने उकळू द्यायचा आहे. त्यानंतर कोमट झाल्यानंतर तो गाळून घ्यायचा व्यवस्थित गाळणीनं आणि त्याच्यामध्ये अर्धा लिंबाचा रस आपल्याला टाकायचा आहे. आणि हेच आहे प्रतिक्री प्रतिकारशक्ती किंवा नॅचरल इम्युनिटी बूस्टर पेय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. झटपट प्रतिकारशक्ती तुमची वाढणार आहे. पावसाळ्याच्या ऋतूमध्ये आपली प्रतिकारशक्ती खालावत असते आणि अनेक आजार आपल्यावर अटॅक करत असतात. आणि मग अशा वेळी आपण असे पेय रोज आपण आपला चहा पितोच, परंतु एक दिवस जर असा चहा पिला तर काय बिघडणार आहे का? त्यामुळं असा चहासुद्धा आपण एकदा घेऊयात.
बघा मंडळी, पोटाचे विकार, गॅसेस, बद्धकोष्ठता, अपचन, ढेकर येणं, पोट गच्च गच्च वाटणं यावर सुद्धा हे फायदेशीर आहे. अर्धा चमचा तुळशीची मंजिरी एक ग्लास पाण्यामध्ये रात्रभर भिजवत ठेवायचं आणि सकाळी हे पाणी पुन्हा गरम करायचं, उकळू द्यायचं चांगल्या पद्धतीने आणि कोमट झाल्यानंतर गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक चमचा मध मिक्स करून हे आयुर्वेदिक ड्रिंक जे तयार झालेलं आहे ते प्यायचं. पोटाचा एक विकार होणार नाही. विशेषतः पावसाळ्यामध्ये हा उपाय करा, तुम्हाला नक्कीच इफेक्टिव्ह परिणामकारक ठरणार आहे. सायनस, मायग्रेनसारखा त्रास होत असेल तर मंजिरी कुटून बारीक करायची आणि निलगिरी तेलामध्ये मिक्स करून या मिश्रणाचा केवळ वास घ्यायचा. ही समस्या तुमची कायमची गायब होईल. जी सायनस किंवा मायग्रेनची हा त्रास जास्त करून थंडीमध्ये होतो, पावसाळ्यामध्ये असेल किंवा हिवाळ्यामध्ये असेल, हा त्रास होऊ नये असं वाटत असेल तर हा उपायसुद्धा करा. तर मंडळी बघा, हा आपण जो आजच्या व्हिडिओमध्ये चहा केलेला आहे तो आरोग्यदायी आयुर्वेदिक चहा आहे. हा चहा एकदा घ्या आणि सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शनपासून कायमचे दूर राहा. जर तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती उपयुक्त वाटली, आवडली तर गरजवंतांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर पण करा आणि पुन्हा भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओत नवीन माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.